भिवंडी शहर व ग्रामीण परिसरातील विविध चौकात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याने विविध मंडळे व राजकीय पक्षाच्या वतीने चौका चौकात स्वागत बॅनर लावण्यात आले होते. पोलीस यंत्रणा सुद्धा सतर्क झाली असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. दहीहंडी हा केवळ सण नाही, तर त्यात आहे सामाजिक बांधिलकीचा संदेश देणारा सण आहे. दहीहंडीमध्ये सहभागी होणारे बालगोपाल आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला जमलेली गर्दी उत्सवमय झालेली होती. या उत्सवादरम्यान गाण्यावर डान्स, लाखो रुपयांच्या बक किमतीचे बक्षीस आयोजकांकडून करण्यात आले. या दहीहंडीला राजकीय नेते, कलाकारांची हजेरी असतात. दहीहंडीचा उत्सव शिगेला पोहोचला आहे. त्यातच वरुण राजाने हजेरी लावल्याने गोविंदाच्या भर पावसात जल्लोष सुरू होता. थरावर थर रचत गोविंदांनी सलामी देत असून या गोविंदा पथकाचे गर्दी दिसून आले. याच क्रममध्ये आपण पाहू शकतो, भिवंडी तालुक्यातील बापगाव येथील डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित बालाजी दहीहंडीचा मान नांदकर गावच्या गोविंदा पथकांनी पटकावला. डी वाय फाउंडे फाउंडेशनच्या वतीने सर्व गोविंदा पथकांचे आभार व्यक्त करीत बालाजी दहीहंडीचे आयोजक तथा डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे ग्रामीणचे अध्यक्ष दयानंद मोतीराम चोरगे यांनी केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस वीरेंद्र दयानंद चोरगे, अध्यक्ष योगेश पाटील, संस्थेचे पदाधिकारी, विविध राजकीय पदाधिकारी व मान्यवर नेते मंचावर उपस्थित होऊन गोविंदा पथकांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले आणि सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छाही दिले.
यांचं स्वागत होतं. राजाभाऊ पातकर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन, welcome, सुस्वागतम. सुमित मोहन साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. तिकडे अनाउन्समेंट कोण करतो? सोमनाथ का? सोमनाथ सर, हे बघा, लगेच स्टेजवर बाबा कॉम्बिनेशन होत नाही. जरा थर लावायला सांगू नका त्यांना, पन्नास वेळा विनंती करा प्लीज. सहा तर हा स्वागत बाबू मुकादम पुढे यायचं आपण. मुकादम उपसरपंच रोडा आणि प्रदीप तळे दोघांना विनंती करतो, पुढे लक्ष ठेवा मित्रांनो.
यानंतर सूर्यकांत पाटील बागगाव.
चला, काही नाही, आपली लोखंडाची रॅली लागलेली आहे.
विनोद
त्यांना हात लावला.
सर्व पाहुण्यांची नावं घेतली विनंती, रांगेमध्ये उभे राहा. दीपक केळी भावाळे झालेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत. चंदनजी पवार सर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चला, रिक्वेस्ट करतो तांबाडी बाबा
अनंता दीप मस्ते यांचं स्वागत देखील आहे. फक्त पाच मिनिटं पाहुणे होतील आता.
कमी करा.
भरत भोईर आपण देखील यायचे. अशोक भोईर नांदकर, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. आपण व्यासपीठ यावं. सन्माननीय पाहुणे
तुम्ही चालू नाही करायचं, थांबा जरा.
बाबा घाई करू नका, सांगितल्याशिवाय थर लावू नका प्लीज.
हे आपलं सहकार्य करा सगळे.
देवेंद्र सन्मान केले जाते. तालुका सन्माननीय राज्याध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुजित प्रकाश ढोळे साहेबांना सन्मानित केले जाते. आपले अध्यक्ष यानंतर अनुज धुळे या बाईंचे सुपुत्र अनुज ढोले, युवा अध्यक्ष, देवा ग्रुप फाउंडेशन. धन्यवाद. या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. त्याचे सन्माननीय भीमा चौधरी साहेब स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो. चौधरी साहेब या. एक दोन शूट करायचे जवळ यायचे. साहेब तसेच जगदीश धुवा. Okay, thank you very much. Wadavali Koliwada
प्रत्येक ठिकाणी त्याच्या कार्याचा डंका लागलाय वाजायला. प्रत्येक ठिकाणी त्याच्या कार्याचा डंका लागलाय वाजायला.
शरद गोतावळे सर यांचं नामोल्लेख केलं त्यांनी.
युवा सेनेचे विभाग प्रमुख आहेत, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम. त्यांचा आता गोविंदा पथक आहे, जाता जाता प्रश्न लोट. अजून एक टॉपिक आहे. अरविंद भोईर साहेब, अरविंद भोईर साहेबांना देखील या ठिकाणी सन्मान. गोविंदा पथक बालाजी दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस.
डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य त्यांच्या वतीने आज आपण या बापगाव येथे छत्रपती शिवाजी क्रीडांगणामध्ये बालाजी दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात पार पाडला. खरं तर या ग्राउंडवरती आजचा दुसरा वर्ष आहे. मागच्या वर्षी जेव्हा सर्वप्रथम या ग्राउंडवरती दहीहंडीचा उत्सव आम्ही कार्यक्रम केला, त्यावेळेला हा जो ग्राउंड आहे हा ग्राउंड बापगाव आणि देवरुंग ग्रामपंचायत हद्दीमध्ये असल्या कारणाने पहिल्या पहिला जो मान होता तो आम्ही या ग्रामपंचायतचे देवरुंग ग्राम बापगाव देवरुंग ग्रामपंचायत अंतर्गत असलेले देवरुंग गावाला आपण ते प्रथम मान दिला. पण या वेळेला आपण त्या नियोजनामध्ये आपण बदल केलं. बदल करत असताना बालाजी दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मध्ये आपल्या जिल्ह्यातील सर्वच पथकांना आपण आमंत्रण केलं होतं. मग ठाणा असो, कल्याण असो, मुरबाड असो, शहापूर असो, भिवंडी असो, ते डोंबिवली असो, आणि जवळपास शंभरापेक्षा पथक जास्त या दहीहंडीमध्ये उत्सवामध्ये दोन हजार चोवीस मध्ये भाग घेतला. आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम आम्ही त्या सर्वांना सांगितलं की तुम्ही सलामी देऊन जाऊ शकता. आमचे प्र सात थरांना आमची बालाजी दहीहंडीची एक ट्रॉफी होती आणि काय धनादेश होता. वेगवेगळे मग ते सातव्या सात थर, सात थर, पाच थर आणि चार थर असं वेगवेगळे थरांना आम्ही वेगवेगळे प्राईज दिले. आणि देत असताना आम्ही अगोदरच डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कळवण्यात आलं होतं की हा जो मान होता हा मान आमने आणि लोणाड परिसरातील जो कोणी जास्त थर लावतील त्यांना आम्ही हा आमच्या बालाजी दहीहंडीचा ट्रॉफी आम्ही त्यांना देणार. आणि त्याच्यामध्ये खरं तर नानकर संघाने सात थर लावले. सात थर लावत असताना त्यांनी सरळ सरळ सात थर लावले आणि सरळ सरळ उतरले. आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांच्याच गावातला एक नानकर स्पोर्ट होता, त्यांनाही आम्ही संधी दिली, त्यांना दोन वेळा संधी दिली. त्यांनी चांगली पोरं, लहान पोरं होती, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी तालमील केलं. पण करत असताना पाऊस आला, त्या पावसामध्ये कुठेतरी त्यांचा तोल गेला आणि ते पुन्हा जो नानकर संघ होता, दुसरा संघ होता, त्यांना आम्ही हा मान दिला. आणि खरं तर हा उत्सव आणि हा दहीहंडीचा जो कार्यक्रम करत असताना खरं तर मी सर्वप्रथम स्तुती करतो माझ्या डीवाय फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांचा मी स्तुती करतो, कारण जवळपास पंधरा दिवस अगोदर माझ्या डीवाय फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी खूप प्रयत्न केला. जवळपास चार दिवस तर ते जवळपास एक एक दोन दोन वाजेपर्यंत इथं जागून हा नियोजन केला. खरं तर माझ्या सर्व डीवाय फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून त्यांचा आभार, त्यांचं कौतुक करतो. आमचे डीवाय फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील आणि त्यांची सर्व टीम, डीवाय फाउंडेशनचे युवा नेते माझा मुलगा वीरेन चोरगे आणि त्याची टीम, त्यांच्यासोबत दीपक केने असेल, मुसाभाई असेल, असे अनेक, देवीदास केने असेल, सदानंद कोनकर असेल, सत्यवान जोशी असेल, नित्यानंद असेल, प्रकाश केने असेल, नवनाथ सुतार असेल, कृष्णा भामरे असेल, पप्पू थले असेल, असं सर्वांनीच खूप मेहनत केली आणि खरा तर मेहनतीचा फल म्हणून आजच्या दिवशी हा सु सुकृपाने हा कार्यक्रम पार पडला. खरं तर सर्वांचे मी अभिनंदन करतो. या सोहळ्यामध्ये, या कार्यक्रमामध्ये सर्व पक्षातील नेते मंडळी आले, त्यांचे मी अभिनंदन करतो. वेगवेगळ्या सामाजिक संस्थेतून सर्व पुढारी आले, त्यांचे अभिनंदन करतो. जो दोन हजार चोवीस चोवीस मध्ये आम्ही जो कार्यक्रम केला, या कार्यक्रमामध्ये जर काय कमी असेल तर ती दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही सुधारू आणि याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम करू. खरं तर खूप मान्यवर येणार होते. आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले येणार होते. आमचे विधिमंडळ पक्षनेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात येणार होते.
विधिमंडळातील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार येणार होते, पण कालच एक दुर्दैवी घटना घडली. मागच्या दोन महिन्यापूर्वी नांदेड येथे आमचे वसंत चव्हाण हे खासदारपदी निवड झाली होती, त्यांचे काल दुर्दैवी त्यांचं निधन झाला. त्याच्यामुळे आमचे सर्व पुढारी नांदेडला गेले आणि आजच्या दिवसामध्ये आमच्या पुढाऱ्यांपैकी कुठलाही एकही पुढारी कुठल्याही दहीहंडीमध्ये सहभागी केलं नाही, त्याच्यामुळे माझे नेते लोक येऊ शकले नाही. तरी पण सर्व बाकीचे जे काही नेते मंडळी, सर्व पक्षातील सर्व पदाधिकारी, सर्व संघटनेतील सर्व संघटक, महिला वर्ग, युवा वर्ग आणि खरं तर माझ्या भिवंडीतील सर्व माझे सर्व सहकारी आज या कार्यक्रमामध्ये आले, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वप्रथम त्यांचे मी धन्यवाद देतो आणि पुढच्या वर्षी पुन्हा जोराने कार्यक्रम करू. माझा डी वाय फाउंडेशन तर मी खऱ्या तर कौतुक असं करतो की प्रत्येक वर्षामध्ये वेगवेगळे ऋतू येतात. पावसाळा येतो, हिवाळा येतो, उन्हाळा येतो. पावसाळ्याचे वेळ वेळे आले की आम्ही रेनकोट वाटप करतो, थंडीचे दिवस आले की आम्ही ब्लँकेट वाटप कर-, करत असतो. वेगवेगळे जेव्हा परीक्षा संपतो त्या वेळेला गरीब विद्यार्थी असतो त्यांना आम्ही बुक वाटप करत असतो. विधवा महिला असतील त्यांना शिलाई मशीनचं आम्ही प्रशिक्षण देत असतो.
तो असे वेगवेगळे आता दिवाळी आल्यानंतर आम्ही आदिवासी बांधवापर्यंत पोचून आम्ही फराळाचा फरार वाटप करत असतो. माझे सर्व टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. खरं तर मला खूप अभिमान आहे की माझी डी वाय फाउंडेशन ठाणे जिल्ह्यामध्ये नसून कोकणमध्ये गेलेली आहे आणि खऱ्या अर्थाने कोकणमध्ये माझे रायगडचे जिल्हाध्यक्ष यश घरत हा खूप चांगल्या पद्धतीने काम करतो आणि त्याची टीमसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. यश घरतला मी एक शब्द देतो की दीपावलीनंतर किमान चार दिवस मी कोकणचा दौरा करणार आहोत आणि त्या दौऱ्यामध्ये माझी संपूर्ण टीम असेल. कोकणचा दौरा झाल्यानंतर आम्ही अनेक जिल्हे आहेत त्या जिल्ह्यापर्यंत आम्ही डी वाय फाउंडेशन पोहोचवण्याचं काम करू. आमचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील, माझा मुलगा वीरेन चोरगे आणि सर्व टीम त्याच्यासोबत राहून या डी वाय फाउंडेशन महाराष्ट्रापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि आजचा हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने काम केला. धन्यवाद.